सत्तावीस सप्टेंबरला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट शिवस्वराज्य यात्रेचे नगरला आगमन शिवस्वराज्य यात्रेला नगरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे डॉक्टर अनिल आठरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्यातर्फे सत्तावीस सप्टेंबरला नगर शहरात शिवस्वराज्य यात्रेचं आगमन होत आहे नंदनमन येथे सकाळी साडे दहा वाजता जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे या प्रसंगी प्रमुख उपस्थितीत नामदार जयंतराव पाटील खासदार सुप्रिया सुळे खासदार अमोल कोल्हे खासदार निलेश लंके आदींच्या उपस्थितीत शिवस्वाराची यात्रा संपन्न होणार आहे तरी या यात्रेला नगरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर अनिल आठरे यांनी केले आहे उद्या जी इथं यात्रा येणार आहे त्यामध्ये स जयंत पाटील साहेब नंतर डॉक्टर कोल्हे सुप्रियाताई सुळे येतील ही यात्रा नंदनवन लॉन्स नवीन टिळक रोड इथं सकाळी साडे दहा वाजता होणार आहे आणि सगळ्यांनी तिथं मोठ्या संख्येने यावं आणि ह्या नेत्यांचं काय म्हणणं आहे हे ऐकून घ्यावं आणि राष्ट्रवादी पक्ष शरद प चंद्र पवार गट याला सपोर्ट करावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे आजकाल आपल्याला माहिती आहे का आता दीड महिन्यात इलेक्शन येणार आहेत विधानसभेचे आणि ही सगळी तयारी चाललेली विधानसभेच्या इलेक्शनसाठी नगर शहर हे महाराष्ट्रातलं एक मोठं विधानसभाचं क्षेत्र आहे नगर शहराची जी आज दशा आहे ती प्रत्येक नगर शहरवासियांना माहिती आहे आज अशी परिस्थिती आहे की नगर शहराला कोणी वाली नाही आहे असे परिस्थिती आहे नगर शहराचं कोणचं पण प्रॉ विषय घेतला आपण या प्रॉब्लेम घेतला तर तो कधी न मिटणारा प्रॉब्लेम आहे मी राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार गटाचा इच्छुक उमेदवार आहे मलाच पवारसाहेबांनीच स्वतः सांगितलं की तू तुझ्याशिवाय पर्याय नाही तु, तु तु आणि तू कामाला लाग हे आ, ही ती जागा जी आहे ही आपली हक्काची जागा आहे इथं कदाचित दुसरे पक्ष ही जागा मागतील पण ही आपली हक्काची जागा असल्यामुळं आपण ही काही सोडणार नाही तर तू इथं का तुम्ही इथं कामाला लागा आणि काम सुरू करा त्याप्रमाणे जवळजवळ हे आम्हाला चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं आणि आम्ही चार महिन्यापासून काम सुरू केलेलं आहे मला पक्षाची पक्षाच्या जो टॉपमोस्ट पर्सन आहे शरदचंद्र पवार यांनी स्वतः सांगितलेलं आहे जेव्हा त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे त्यांच्या शब्दाला काहीतरी किंमत आहे आणि मला एकशे एक टक्के मलाच सीट हे मिळणार आहे इथळची तिक तिकीट आणि तिकीट मिळालं आपलं नाही मिळालं तर काय करणार आणि कसं करणार ही जरतरची गोष्ट आहे ती काय अजून आम्ही काय त्याच्याबद्दल विचार पण केला नाही आणि तो तसा विचार पण आमच्या डोक्यात आलेला आहे उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी अमोल भांबरकर नगर